हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कारल्यामध्ये काहीतरी आपल्याला सिक्रेट वापरायचं आहे. यापूर्वी तुम्ही कधी वापरलंच नसेल. आपल्याला चिंच नाही वापरायची किंवा आमसूलसुद्धा नाही वापरायचं किंवा लिंबूसुद्धा नाही आपल्याला हे रेसिपीमध्ये वापरायचं. आपल्याला काहीतरी नवीन वापरायचं आहे रेसिपीमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी 2 कारली घेतलेली आहेत. कारली आपल्याला गोल चकल्यांमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. जर कारल्याच्या आतमधल्या बिया जरा निबार असेल तर त्या काढून घ्या. इथं मी दाखवते व्हिडिओमध्ये, अगदी त्या पद्धतीने करा. तर इथे दोन्हीसुद्धा कारली कट करून झालेली आहे. तर एका बाउलमध्ये आपल्याला कारली काढून घ्यायची आहेत सगळी. घेतल्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आणि अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला कारली साईडला ठेवायची आहेत. 10-15 मिनटं झाल्यानंतर आपल्याला कारली 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तर इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला छोटी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत आणि छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत तेलावर. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथे पाहू शकता शेंगदाणे छान असे खरपूस भाजून झालेले आहे. तर एका प्लेटमध्ये मी ते काढून घेते. शेंगदाणे भाजले की आपल्याला खोबरं घालायचं आहे. तर तेवढी छोटी वाटी मी खोबरं घेतलेलं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर इथे पाहू शकता तुम्ही खोबरंसुद्धा लाल छान भाजून झालेलं आहे. तर एका ताटामध्ये काढून घेते मी. तर खोबरं आणि शेंगदाणे भाजल्यानंतर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे खोबरं घातल्यानंतर आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण घातल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण वाटून झालं की इथे मी त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी करायची आहे. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं गरजेनुसार. तेल घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे आणि तेलावर छान आपल्याला तडतडून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की आपल्याला कढीपत्ता घालायचा आणि एक मोठा कांदा कट करून घेतला आहे मी. कांदा घालून आपल्याला ट्रान्सफर होईपर्यंत छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधी केली नसेल माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील. नको नको म्हणणारे कारलं ते सुद्धा मागून मागून खातील. तर कांदा आपला लाल झाला की आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि जे वाटण वाटलं होतं आपण मिक्सरला ते वाटण घालायचं आणि तेलावर छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं आपलं पाणी घालायचं म्हणजे वाटण कढईला लागणार नाही आणि छान व्यवस्थित आपलं वाटण परतून होईल. वाटण परतल्यानंतर आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा मिरची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा. अर्धा चमचा आपल्याला धना पावडर घालायची. अर्धा चमचा हळद घालायची आणि छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर मिक्स केल्यानंतर जे आपण कारली कट करून घेतली होती आपल्याला ती कारली घालायची आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील आणि अजिबातसुद्धा कडू नाही होणार हे कारलं तुम्ही जर ह्या पद्धतीने केलं तर. कारलं छान व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर आपल्याला दही घालायचं. तर मी तुम्हाला म्हटलं होतं इथे चिंचचा किंवा आमसूल किंवा आपल्याला लिंबाचा वापर करायचा नाही, त्या बदलीत आपल्याला इथे दही वापरायचं आहे. तर मी छोटी वाटी दही घातलेलं आहे. तर मीठ घालताना माझा व्हिडिओ शूट करायचा राहिला त्याबद्दल सॉरी. तर दही घातल्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला कारलं शिजण्या इतकं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून छान कारलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अधीमधी इथे मी कारलं 2 ते 3 वेळा हलवून घेतलं होतं. तर इथे पाहू शकता तुम्ही कारलं छान व्यवस्थित आपलं शिजलेलं आहे. तर परत एकदा मी मिक्स करून घेते. तुम्ही भाकरी संग किंवा चपाती संग किंवा भातासंगसुद्धा खाऊ शकता या पद्धतीने केल्यावर. तर इथे मी कारलं शिजलं की नाही तुम्हाला दाखवते. थोडंसं गरम आहे त्यामुळे थोडंसं हात भाजतोय. तर कारलं आपलं छान व्यवस्थित शिजलेलं आहे. तुम्हाला माझी आजची कारल्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा शेअर करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.